फुलं निर्माण करणाऱ्या वनस्पतींना किंवा झाडांना काय म्हणतात? त्यासाठी कुठली टर्म वापरतात तुम्हाला ठाऊक आहे का? अगदी बरोबर, Angiosperms. आणि त्या झाडांचे रिप्रोडक्शनचे इंद्रिय कुठले असते? अशा झाडांची फुलं हा त्यांचा रिप्रोडक्शनचा अवयव असतो आणि ह्या धड्यामध्ये आपण त्याचे विविध भाग विस्ताराने शिकणार आहोत. तुमच्या मते फुलांचे मुख्य भाग कोणकोणते आहेत बरं? फुलांच्या चमकदार रंगीत भागांना पाकळ्या किंवा पेटल्स असं म्हणतात आणि पाकळ्यांप्रमाणेच दिसणाऱ्या त्याच्या खाली असलेल्या हिरव्या रंगाच्या रचनांना सीपल्स असं म्हणतात. या भागांचे कार्य काय असेल याचा एक मिनिटभर थांबून जरा विचार करा. मात्र आपण थोड्या वेळानंतर त्याविषयी बोलणार आहोत. फुलांचे अजून दुसरे कोणते भाग आहेत बरं? ह्या इथे मध्यभागी Stamens आणि Carpels आहेत. अशा चमत्कारिक नावांनी तुम्हाला घाबरून जायची काही गरज नाही, कारण समजायला ती फार सोपी आहेत. पेटल्स आणि सीपल्स जेव्हा स्पष्टपणे वेगळे दिसून येत नाहीत तेव्हा त्यांना एकत्रितरित्या टीपल्स असं म्हणतात. जेव्हा फूल मोठं होतं आणि बहरतं तेव्हा त्याच्यामध्ये फरक दिसून येतो. सीपल्सचं कार्य काय आहे असं तुम्हाला वाटतं? सीपल्स म्हणजे झाडांच्या पानांचा सुधारित म्हणजेच मॉडिफाईड प्रकार आहे, जे कळीला झाकून ठेवतात आणि तिचे सगळ्या प्रकारच्या अपायांपासून आणि संसर्गांपासून रक्षण करतात. सीपल्स सहसा हिरव्या रंगाच्या असतात, पण काही वेळा त्या पाकळ्यांप्रमाणे रंगीत देखील असू शकतात. पूर्ण विकसित झालेल्या फुलांचा त्या खालचा आणि बाहेरचा भाग असतात. मग पाकळ्यांच्या बाबतीत काय? त्यांचं कार्य काय असतं असं तुम्हाला वाटतं? रंगीत फुलं असलेल्या झाडांचं आपल्याला आकर्षण वाटतं की नाही? फुलांच्या बाबतीत अगदी हाच परिणाम इन्सेक्ट्सवर देखील होतो. पॉलिनेशनसाठी किंवा पॉलन ग्रेन्स दुसरीकडे वाहून नेण्यासाठी फुलं इन्सेक्ट्सना आपल्याकडे आकर्षून घेतात. पॉलन ग्रेन्स? स्टेमन हा फुलाचा रिप्रोडक्शन करणारा पुल्लिंगी अवयव आहे आणि तो परागकणांची निर्मिती करतो. परागकण अर्थात पॉलन ग्रेन्स म्हणजेच फुलांचे मेल गॅमिट्स आहेत. ते सहसा पिवळ्या रंगाचे असतात आणि काही फुलांच्या जसं की हायबिस्कस फुलाच्या बाहेर ते स्पष्टपणे दिसून येतात. मग कार्पलच्या बाबतीत काय? कार्पल म्हणजे काय असं तुम्हाला वाटतं? कार्पल म्हणजे फुलाचा रिप्रोडक्शन करणारा स्त्रीलिंगी अवयव. तो सहसा फुलाच्या मध्यभागी असतो. त्याचे तीन मुख्य भाग असतात आणि त्याची माहिती घेणं फारच इंटरेस्टिंग आहे. कार्पलच्या बॉटमजवळ एक फुगवटा असतो आणि त्याला काय म्हणतात ठाऊक आहे? आपण त्याला ओव्हरी असं म्हणतो. ओव्हरीच्या बाहेर वरच्या दिशेने लांबलचक नलिकेप्रमाणे एक रचना असते, तिला स्टायल असं म्हणतात. फुगीर पायथा म्हणजे ओव्हरी आणि लांब नळी म्हणजे स्टायल. मग शेवटचा टोकाचा भाग तो काय आहे?
तुम्ही जर या भागाला स्पर्श केला तर तुम्हाला त्याच्या टोकाला या इथे चिकटसर पदार्थाचा अवयव जाणवेल. त्याचं नाव स्टिग्मा आहे आणि परागकण त्याला चिकटून राहावेत म्हणून तो चिकट असतो. हे सगळं किती ऑर्गनाइज्ड दिसतं आणि याचं कार्य देखील विलक्षणरित्या चालतं. आणि या सगळ्याने एकच सिद्ध होतं की निसर्गाची लीला खरोखर अलौकिक आहे, विस्मयकारक आहे. ही कार्यपद्धती आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया.